खरा दोषी कोण दो आहे याची माहिती जर आपल्याकडनं आम्हाला पोहोचली तर निर्दोष लोकांवर नक्कीच यापुढे कारवाई होणार नाही त्यासाठी आपण स्वतःहून पुढे यावं आणि आम्हाला जे गोंधळ करणारे होते जे खरं जंगीमध्ये सामील होते त्यांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवी हे माझं सगळ्यांना आव्हान आहे शांतता समितीच्या बैठकीबाबत जो विषय होता हे बघा शांतता समितीची जी स्थापना होती आणि जे मेंबर होते आता तो ती तो इतिहास झालेला आता आपल्यासाठी जे महत्वाचं आहे ते ते तुमच्यासारखे जे ॲक्टिव कार्यकर्ते आहेत जे इथे स्वतःहून कालच्या रंगीमध्ये आम्ही जे काही व्हिडिओ होते आणि जे काही फुटे आमच्याकडे कालच्या ज्या जे काही घटना होती त्यामध्ये खरं ज्यांनी पार्टिसिपेट केलं आणि खरं ज्यांनी सगळं शांतता केली त्या लोकांचं खरंच मी अभिनंदन करते आणि अशी जी लोकं आहेत ती सगळी स्वतःहून पुढे आली आहेत आणि त्या लोकांना आपण आजच्या मिटिंगला बोलवले कोणी रेकॉर्डवर आहे म्हणून आपण मीटिंगला बोलवतो आहे असं नाही आहे तर आम्हालाही लक्षात येतं की कोण कुठे येऊन काम करतं आणि कोण खऱ्या अर्थानं जे काही शांतता राखण्याचं काम आहे ते करतं आहे तर या गोष्टींना लक्षात घेऊन आम्ही आपल्या लोकांना इन्वॉल्व्ह करतो आणि जो कोणी त्या व्यतिरिक्तही जो कोणी इच्छित आहे जो इथे उभा राहून आम्हाला सांगू इच्छितो तोही इथे येऊ शकतो तरीसुद्धा जी नियमाप्रमाणे एक शांतता समिती स्थापन करण्याची जी प्रक्रिया आहे ती लवकरातच आपण पूर्ण करा आणि दर महिन्याला शांतता समितीची मिटिंग होईल याची आम्ही लक्षात राहील आपल्या सूचनेची आम्ही शहरातील सी सी टी व्हीबाबत आपण मुद्दा उपस्थित केलेला आहे पाच सी सी टी व्हीपैकी पाच सुरू आहे तर ही आपली दयनीय अवस्था आहे की आपण या तर आम्ही पहिल्यांदा ती घटना आलेली आहे बाबतीच माझ्या लेवलवर जे काही माझ्या स्तरावर सोडण्यासारखं आहे मी नक्कीच त्याबाबत पत्रव्यवहार संबंधित आहे जे काही करण्यासारखं आहे मी नक्कीच याबाबत करते आणि याही ऊपर मी हे सांगेन की पोलिसांसाठी पोलिसांचे नाक नाकांडोळे जे तुम्ही आहात कारण शहरामध्ये जी शांतता आणि जे काही सुव्यवस्था राहते फक्त फक् फक्त आणि फक्त तुमच्या तुमच्यामुळे राहते आणि यामुळे मी जनतेला माझे नाक नाककांड डोळे समजते आणि तुमचं असंच मला सहकार्य मिळत राहील ते सी सी टी व्ही बद्दल पडलं तरी चालते परंतु माझे जे कार्यकर्ते आहेत माझे जी जनता आहे त्यांच्याकडनं मला माहिती मिळावी त्यांच्याकडनं मला जो प्रतिसाद मिळतो ने तो नेहमी मिळावा ही माझी अपेक्षा राहील सी सी टी व्ही सुरू करणं बरोबर आहे टेक्नॉलॉजी आहे त्याचा वापर व्हायलाच पाहिजे तो आपण त्या बाबतीत आपण आपल्या लेवलवर ते करण्यासारखं खूप करू परंतु तुमच्याकडनं जे मला सहकार्य आहे ते असंच मिळत राहील अशी मी सुद्धा आपल्याला एक व्यक्त करते आणि तुमचं असं सहकार्य असं शहरात प्रशासनाला मिळत राहिलं तर नक्कीच इथे आपण सगळ्यां शांतता व सुरू अशी मी आशा व्यक्त केली आता पोलीस चौकीबाबत मुद्दा उपस्थित केला होता की सगळीकडे ट्राफिक पोलिसांचाही मुद्दा उपस्थित केला गेलेला आहे आणि चौकीमधले पोलीस आहे तर स्टाफची कमतरता आहे आणि या गोष्टी आमच्या हातात नाही की आपल्या पोलीस स्टेशनला स्टाफ माझंही जे म्हणणं आहे की आत्ता जो आपल्याजवळ स्टाफ आहे त्यामध्ये आपल्याला आम्हाला काम करणंच आहे शेवटी आम्ही एवढं करू शकतो की आम्हाला स्टाफची मागणी करू शकतो जे काही आहे तो ती कार्य ती जी पूर्तता आहे आम्ही करतो आमच्या विरोधात परंतु माझं हे म्हणणं आहे की प्रत्येक वेळी ट्रॅफिकबद्दल मी विशेष करून बोलेन की पोलीस दिसतो म्हणून आपण नियम पाळायचा हे कुठे लिहिलेलं नाही मी आताही लिहून देते काय चौकात दहा पोलीस जरी मी उभे केले तर ते पोलीस आहेत तोपर्यंत फक्त तुम्ही लोक नियम पाळणार पोलीस निघून गेले की पुन्हा आपल्याच पद्धतीने वागतात तर हा जो बदल आहे हा स्वतःमध्ये का घडून येऊ नये का आपण स्वतःमध्ये हे देत नाही की नाही मला डिपॉझिट नाही चालायचं नाही मला रायड ड्रायविंग नाही करायची आहे नाही मला अस्तव्यस्त पार्किंग नाही करायची आपल्यालाही कळतं परंतु आपल्याला पोलिसांनी पोलिसांचं कार्य करायलाच पाहिजे मान्य आहे आणि आम्ही ते करणार जर याच्या पुढे होत नसेल याच्यापुढेही होत नसेल ते आम्ही करू मी स्वतः पुढे येऊन करेन परंतु नागरिकांची सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे की फक्त पोलीस आहे म्हणून कायदा पाळायचा असा नाही कारण ही परिस्थिती पुढे निर्माण होते आता मी शहरात नागपूर शहरात मी ट्रॅफिकचंच काम करतो प्रत्येक चौकासोबत पोलीस तैनात असतात तिथे तरी जनतेच्या मानाने स्टाफ कमीच आहे परंतु ज्या ज्या चौकामध्ये पोलीस तैनात असेल त्यामुळे लोकांची भावना अशी होती की आहे तर काय झालं आपण कट मारून जाऊ कारण शेवटी त्या पोलिसांची लिमिटेशन आहे तुम्ही जगा तुमच्या प्रत्येक व्यक्तीकडे तर बघू शकत नाही एक जर गेला त्याला पकडायला गेला दुसरा बाजूने जातो हा म्हणतो तो बघ चालला मला पकडला म्हणजे देर इज नो लिमिट तुमच्या मागे एक जण ठेवणं त्यापेक्षा स्वतःमध्ये बदल घडवणं हे जास्त गरजेचं आहे ते आपल्या शहरासाठी जास्त आवश्यक हो आहे त्यानंतर बॅरिकेडचा प्रश्न आलेला आहे दो की दोन वर्षापासून त्या सणाच्या वेळी बॅरिकेड्स होतात आणि होत नाही आहेत चाऊस साहेबांनी मिटिंग घेऊन प्रशासनाला कळविले होते परंतु ते झालं नाही यापुढे ते केलं जाईल आणि अशी परिस्थिती कुठेही निर्माण होणार नाही याच्या बाबतीत आम्ही दर्शनात घेत आहोत जे काही पोलीस स्टेशनच्या स्थानांतराबद्दल आपण मुद्दा उपस्थित केलेला आहे याबाबतीतसुद्धा आम्ही जे काही आमच्या निवडणुक करण्यासारखं आहे नक्कीच करतो आमच्या वरिष्ठांना सद्यावर आम्ही कळवतो जड वाहतुकीबाबत आपण मुद्दा उपस्थित केलेला आहे आम्ही आजच त्याबाबत चौसे सर्वे करा आपण एक मॅप तयार करा पर्यायी मार्ग काय आहे काही वेळ आपल्याला ठरवता येईल का त्यावेळी मॉइंट्री आपल्याला करता येईल का आणि ज्या वाहनांना अत्यंत आवश्यकता आहे तर अशा वाहनांना आपण सर्वांनी आतमध्ये आत्म देणार आपल्याला काही करू शकतो का याबाबत आपण दोन्ही पोलीस स्टेशनचे इंचार्ज दुसरे कोणाकडे आपण दोघांनी या बाबतीत एक आणि एक मॅप सतत आमच्याशी एक दोन दिवसात आपल्याला आम्हाला रिपोर्ट याही उपाय आता मी म्हणजे तुमचे मुद्दे होते याबद्दल मी सांगतो मी बोलले सोशल मीडियाच्या वापराबद्दल आमच्या लोकांनी उपस्थित केला होता सोशल मीडियावर काही लोकांनी फार उग्र असे मेसेजेस पाठवलेले आहेत की आम्ही शहरात नव्हतो परंतु आल्यावर बघून घेऊ आज मी नाही आहे शहरात परंतु मी आल्यावर बघून घेऊ तर अशी ही जी भाषा आहे ती चालणार नाही लक्षात ठेवा कोणीही असेल कोणीही भडकाऊ भाषा वापरणार असेल तर त्याला पोलीस सोडणार नाही आम्ही सुसज्ज आहोत आज तुम्ही आम्ही बघितलं असेल ना आमचा मार्ग ते आमचं प्रदर्शन तुम्हाला तेच दाखवण्यासाठी होतं की कोणीही जर कायदा व जर हातात घेत असेल हिंदू मुस्लिम असा जर जी नाही आहे ती गोष्ट उद्भवून एक पेड निर्माण करण्याचा प्रयत्न जो कोणी करत असेल त्याला पोलीस सोडणार नाही एवढं लक्षात ठेवा विनाकारण मॅसेज असे पाठवून विनाकारणचं ते निर्माण करून आपल्या मनामध्ये इतरांच्या मनामध्ये असं कुठलंही एक गैरसमज निर्माण करून कुठल्याही दंगलीसाठी खतपणी घालू नये एवढी माझी तुम्हाला कडकडीची विनंती आहे आणि अशी एक सूत्रासुद्धा आहे की या कुठल्याही गोष्टीला आम्ही आम्ही त्याला भीक घालणार नाही आमची कार्यवाही ही कडक राहील आणि कोणालाही आम्ही त्यावरती फेअर करणार नाही आपण सगळे इथे आलात आणि खरंच खूप चांगल्या पद्धतीने आपण इथले मुद्दे मांडले आणि मलाही म्हणजे एक वाट मला वाटलं की मी येऊन पहिल्यांदाच तुमच्या सगळ्यांची मिटिंग घेतली कारण मलाही काम करताना कुठल्या मुद्द्यांवर काम करावं ही ही एक मा माझं प्रबोधन झालं तुमच्यामुळे तर या सगळ्या तुम्ही हे जे मला सजेशन दिले यावर नक्कीच मी यावर नक्कीच मी काहीतरी चांगलं करू शकेल आणि माझ्या कारकिर्दीसाठी ही जी सुरुवात झालेली आहे की तुमच्या आशीर्वादाने आणि आपल्या दोघांच्या सहकार्याने जनतेच्या आणि पोलिसांच्या सहकार्याने आपण नक्कीच यामध्ये काहीतरी चांगला बदल घडवून आणू अशी मी आशा व्यक्त करते आणि आपण ही जी शांतता समितीची मिटिंग आहे खऱ्या अर्थाने शांतता नांदण्यासाठी आपण इथे आलो आहे असं आपण एक निश्चय करू असं मी सगळ्यांना आवाहन करते आणि माझे बघू शकता सांगतो